नमस्कार, मी आसावरी बाबर, अभियोग्यताधारक. आज सर्वांना सांगण्यास अतिशय आनंद होत आहे की गेल्या काही दिवसापासून गाजत असलेला हा वयाचा मुद्दा आज सॉल्व्ह झालेला आहे. याचे सर्व श्रेय श्री तुषारदादा देशमुख, अध्यक्ष, युवा विद्यार्थी असोसिएशन, महाराष्ट्र राज्य यांना आणि यांच्या कोर टीमला जाते. विजय यादव सर म्हणजे आपले कोर टीम सदस्य यांनी व्हिडिओ बनवून आम्हाला आमच्यामध्ये ही जागृती केली की ह्या सेकंड फेजमध्ये हा वयाचा मुद्दा आडवा येऊ शकतो. तर याच्यासाठी त्यांनी डिटेल व्हिडिओ बनवला आणि आमच्यामध्ये जागृती केली. नाहीतर आम्ही अक्षरशः झोपेत होतो. आम्हाला कधीही वाटलं नव्हतं की हा वयाचा मुद्दा असा अचानकपणे आडवा येणार आहे, कारण याच्यापूर्वीचे जे काही GR वगैरे आम्ही काही पाहिले नव्हते. तर आम्हाला त्यामुळे आम्ही अगदी निवांत होतो. पण जेव्हा विजय यादव सरांनी व्हिडिओ बनवून आमच्यामध्ये जागृती निर्माण केली, तेव्हापासून आमचे पाठपुरावे चालू झाले. त्यासाठी Tushar Deshmukh सरांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केले. त्याचबरोबर प्राध्यापक श्री संदीप भोसले सर यांनी अतिशय मोलाचं योगदान म्हणजे त्यांनी अगदी परफेक्ट असे निवेदनं तयार करून दिली. त्यानंतर आम्ही एक एजबारवाल्यांचा म्हणजे एजबार होऊ शकणारे किंवा एजबारच्या उंबरठ्यावर असणारे, बॉर्डरवरती असणारे या लोकांचा एक व्हॉट्सॲप ग्रुप तयार केला आणि सर्व कॅन्डिडेट आम्ही त्यामध्ये जोडत गेलो आणि या सर्वांच्यामध्ये ही जागृती निर्माण करत गेलो की हा मुद्दा पुढे आपल्याला घातक ठरू शकतो. त्यासाठी आम्ही सर्वप्रथम पहिला पुणे आयुक्तालयाला गेलो. पुणे आयुक्तालयाला जात असताना आमच्याबरोबर अनिता हडवळे मॅडम, मनीषा सोनवणे मॅडम आणि टीम आणि प्रत्यक्ष मी आसावरी बाबर हे पण होतो. आणि जेव्हा आम्ही शिंदे साहेबांशी म्हणजे राजेश शिंदे साहेबांशी चर्चा केली तेव्हा आमच्या लक्षात आलं की जाहिरातीचा दिनांक सेकंड फेजसाठी जाहिरातीची जी दिनांक आहे त्या दिनांकाचं वय पकडलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात धक्कादायक बातमी म्हणजे जी 2 वर्षाची वयाची शिथिलता दिली होती कोरोना काळातली, ती पण कॅन्सल होणार आहे. हे आम्हाला ही बातमी तिथे शिंदे साहेबांच्याकडून लक्षात आली. त्यानंतर मात्र आम्ही आमचा पाठपुराव्याचा वेग फारच वाढवला. त्यानंतर आपल्या Tushar Deshmukh सरांच्या युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य या लेटर हेडवर आम्ही हे जी निवेदनं तयार केली होती ती ठिकठिकाणी देत गेलो. सुरुवातीला मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये हे निवेदन देण्यासाठी आम्ही मधु यादव मॅडम, मी स्वतः प्रत्यक्ष हजर होते. त्याचबरोबर अश्विनी राठोड मॅडम, अश्विनी वाघारे मॅडम, प्रणिता मॅडम आणि टीम असे आम्ही मुंबई मंत्रालयामध्ये पण प्रत्यक्ष हजर होतो. आम्ही ही निवेदनं दिली. कक्ष अधिकारी साहेबांशी की त्याचबरोबर सचिव साहेब, उपसचिव साहेब, सचिव मॅडम, उपसचिव सर ह्या सर्वांशी आम्ही चर्चा केली आणि आमचा वयाचा मुद्दा त्यांच्याशी डिस्कस करून त्यांना पटवून द्यायला आम्ही सुरुवात केली.
त्यानंतर पुन्हा पुण्यामध्ये आयुक्तालयाला जाऊन पुन्हा पुन्हा आम्ही निवेदनं देत गेलो, पाठपुरावा करत गेलो. आमचा मुद्दा आम्ही शिंदे साहेबांना, मांढरे साहेबांना पटवून देण्याचा प्रयत्न करत गेलो. आणि हे सर्व करताना तुषारदादा आणि ही कोर टीम ही सर्व आमच्या पाठीशी होती. त्यांचं सहकार्य होतं, त्यांची वेळोवेळी आम्हाला मदत होत होती. 20 डिसेंबर 2024 रोजी मंत्रालयामध्ये कक्ष अधिकारी साहेबांना आम्ही हे वयाच्या मुद्द्याचं सेपरेट निवेदन देण्यासाठी मी स्वतः आणि त्याचबरोबर माझ्याबरोबर मधू यादव मॅडम होत्या. आम्ही दोघींनी आपल्या साहेबांशी म्हणजे कक्षाधिकारी साहेबांशी चर्चा केली, त्यांना निवेदन दिले, आमचा मुद्दा पटवून सांगितला. हे करून झाल्यानंतर मी तिथून डायरेक्ट नागपूरला गेले, कारण नागपूरला आपल्या सेकंड फेजसाठी आंदोलन होतं. त्यामुळं तिथून स्वखर्चाने मी हे सगळं पुण्याचा पाठपुरावा, मुंबईचा पाठपुरावा, त्याचबरोबर नागपूरमध्ये गेले. नागपूरला जाऊन तिथेही सर्व जे मंत्री भेटतील, आमदार, खासदार, आमदार, राज्यमंत्री, हे सर्व मंत्र्यांना आम्ही हे वया सेकंड फेजच्या निवेदनाबरोबरच वयाच्या मुद्द्याचंही निवेदन देत गेलो. आमचा मुद्दा त्यांना पटवून सांगत गेलो. मुख्यमंत्र्यांनी तिथे अतुल सावे साहेबांना हे निवेदन द्यायला सांगितलं होतं. तर अतुल सावे साहेबांशी पण आम्ही सविस्तर चर्चा केली आणि त्यांनी आमच्यासमोर आम्हाला एकतर आश्वासन तर दिलंच की तुमचा मुद्दा आम्ही व्यवस्थित चर्चा करून मार्गी लावतो, आणि आमच्यासमोर त्यांनी मंत्रालयामध्ये फोनही केला. त्यामुळे हे जे यश आलेलं आहे, आता यामध्ये पुन्हा काय झालं, यामध्ये आज पुन्हा मंत्रालयामध्ये पाठपुरावा करण्यासाठी मधू यादव आणि टीम गेलेली असताना तिथे त्यांच्या समोरच हा प्रत्यक्ष हे लेटर टाईप करण्यात आलेलं आहे. हे लेटर टाईप करून पुणे आयुक्तालयालाही दिलेलं आहे आणि अशा पद्धतीनं आपल्या या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. आणि हे यश येत असताना यामध्ये प्रमुख मार्गदर्शन आहे ते विजय यादव सर, प्राध्यापक संदीप भोसले सर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Tushar Deshmukh सर. हा माणूस अतिशय निस्वार्थीपणे ह्या सेकंड फेजसाठी, ह्या शिक्षक भरतीसाठी एवढं योगदान आहे या माणसाचं की त्याचा कसलाही यामध्ये स्वार्थ नाही आणि तरीही हा माणूस ह्या सर्व लोकांना न्याय देण्यासाठी झटत आहे. त्यामुळं त्यांचे खूप खूप आभार. Tushar Deshmukh सरांचं हेच म्हणणं आहे की कुणा एकाही कॅन्डिडेटवरती अन्याय नाही झाला पाहिजे, प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे. या प्रत्येकाला न्याय मिळण्यासाठी Tushar Deshmukh सर आजपर्यंत झटत आलेले आहेत. सेकंड फेज होण्यासाठीही या सरांनी म्हणजे तुषार सरांनी, आपल्या तुषार देशमुख सरांनी दोन वेळा अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे. अरे मित्रांनो, तुम्ही एक वेळ उपाशी राहून बघा काय अवस्था होते. तर हा माणूस 4-4, 5-5 दिवस उपाशी राहिला आहे, बट त्याचा कुठलाही स्वार्थ नसताना. मग तुम्ही कल्पना करू शकता की हा किती निस्वार्थी माणूस आहे, किती साफ मनाचा माणूस आहे. तर देव करो ह्या माणसाचं नेहमी भलं होत राहो. खूप खूप धन्यवाद तुषार सर. म्हणूनच म्हटलं आहे, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. या पद्धतीनं, या उक्तीप्रमाणे माननीय विजय यादव सरांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, Tushar Deshmukh सरांनी मार्गदर्शन केलं.